अलिबागचे जयंत पाटील इथं बसले आहेत. तुमची काय मागणी होती का हो? डायरेक्ट आम्हाला याला वसई विरारला पोचायचंय. तिकडची तर काय मतं तुम्हाला पडली नाहीत. <laughs> वसई विरारला पोचायला 96 किलोमीटरचा कॉरिडॉर बांधणार आहेत. 20,000 कोटी एस्टिमेटेड कॉस्ट, 26,000 कोटीला टेंडर चाललेलं आहे. एका किलोमीटरचा खर्च फार नाही, 273 कोटी रुपये. चंद्रावर जायला काहीतरी 3,85,000 किलोमीटरवर चंद्र आहे उद्धवजी. नाना पटोलेंना माहित असेल चंद्र किती लांब आहे ते. त्या ठिकाणी चांद्रयान गेलं आपलं, चांद्रयान 3, फक्त 600 कोटी. पण जयंत पाटलांच्या वर्सेवावरून भाई ठाकूरच्या गावाला जायला म्हणजे अलिबाग टू विरार वसईला जायला 3 किलोमीटर जरी तुम्ही गेला तरी 600 कोटी संपले.